आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी कोळंबी, कुरकुरीत, चविष्ट आणि हॉटेलसारखी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे क्रिस्पी कोळंबी बनवण्यासाठी मी सफेद कोळंबीचा वापर केला आहे. कोळंबीला जो काळा धागा असतो तर तो काढून टाकायचा आहे. कोळंबी चांगली अशी साफ करून घ्यायची स्वच्छ पाण्याने आणि ती निथळण्यासाठी ठेवून द्यायची एक 5 ते 10 मिनटं. त्याच्यातलं जे सगळं पाणी आहे तर ते आपल्याला निथळून काढायचं आहे. आणि आता या कोळंबीला आपल्याला मसाले लावून घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा अर्धा चमचा हळद लावायची. कोळंबीला चांगला असा लाल कलर येण्यासाठी साधारण 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली याच्यामध्ये. 1 चमचा धनाजिरा पावडर घालायचे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचे. आता इकडे माझ्याकडे थोडासा पुदिना होता म्हणून मी याच्यामध्ये थोडासा पुदिना घातलाय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अर्धा लिंबाचा रस पिळून घालायचे. आता तिखटपणासाठी याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली अर्धा चमचा. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सगळे जिन्नस या कोळंबीला व्यवस्थित असे लावून घ्यायचेत. आणि आता ही कोळंबी आपल्याला ना मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर एक 10 ते 15 मिनटं ठेवली तरीसुद्धा चालेल, जास्त वेळ असेल तर 1 तास ठेवली तरीसुद्धा चालेल. तर ही कोळंबी आता मी कमीत कमी अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी साईडला ठेवणार आहे. जेवढी कोळंबी आपण जास्त मॅरिनेट करू तर तेवढी त्याला छान अशी चव लागते. तर आता इकडे बघू शकता अर्धा तास झालाय आणि कोळंबी चांगली अशी मॅरिनेट झाली. तर एकदा मिक्स करून घेऊया. आता हे कोळंबी तळण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा याला कोटिंग करून घ्यायचं आहे. तर जसं मच्छी तळताना आपण तांदळाचं पीठ आणि रवा वापरतो तर त्याच पद्धतीने इकडे मी कोळंबी फ्राय करून घेणार आहे. तर इकडे मी अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे दोन्हीसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल, जेणेकरून छान असा अजून कलर येईल चांगला. तर कोळंबीचा प्रत्येक पीस या तांदूळ आणि रवामध्ये व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोळंबी सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी क्रिस्पी होईल. तर एक एक कोळंबीचा पीस घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कोटिंग करून घ्यायचं. आता इकडे मी तेल गरम करून घेतलंय. मध्यम गॅसवरच तेल गरम करून घ्यायचं आणि कोळंबीसुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायचे, चांगली अशी क्रिस्पी आणि गोल्डन कलरची. तर याच्यामध्ये मी आता घेतलेली जी कोळंबी आहे तर त्यातली अर्धीच कोळंबी मी फ्राय करून घेणार आहे आणि राहिलेली नंतर फ्राय करून घेणार आहे. तर सुरुवातीला एक 2 ते 3 मिनटं आपल्याला या कोळंबीला धक्का लावायचा नाही, तिला व्यवस्थित अशी सेट होऊन द्यायची, नाहीतर मग तिचं जे कोटिंग आहे तर ती निघण्याची शक्यता असते. तर मध्यम गॅसवरच एक 2 मिनटं आपल्याला ही कोळंबी व्यवस्थित अशी खालच्या बाजूने सेट होऊन द्यायची आणि ती चांगली सेट झाली, थोडीशी अशी क्रिस्पी जाणवायला लागल्यानंतर मग आपल्याला दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी ती पलटी करून घ्यायचे. आणि इकडे मी आता काट्याचा जो चमचा असतो, फोर्क असतो, तर त्याने मी ही कोळंबी उलटते, जेणेकरून जास्तसुद्धा कोळंबीला धक्का लागणार नाही आणि तिचं कोटिंग निघणार नाही.
तर दोन्ही साईडने ही कोळंबी आपल्याला व्यवस्थित अशी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आणि कलरसुद्धा छान असा गोल्डन कलर यायला हवा आहे. तर बघू शकता एक 4 ते 5 मिनिटांमध्येच कोळंबी दोन्ही बाजूने छान अशी क्रिस्पी आणि गोल्डन कलरवर फ्राय झाली. एका टिश्यू पेपरवर ही कोळंबी आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं तेल राहिलं असेल तर ते सुद्धा टिश्यू पेपरमध्ये सोक होईल. आता राहिलेली जी कोळंबी आहे ती सुद्धा मी अशाच पद्धतीने छान क्रिस्पी आणि गोल्डन कलरवर तळून घेणार आहे. आणि एक लक्षात ठेवायचं की कोळंबी आपल्याला खूप वेळ तळायची नाही, नाहीतर मग ती रबरसारखी होते. आता इकडे बघू शकता छान अशी आपली क्रिस्पी कोळंबी तयार झाली. खाण्यासाठी इकडे मी पुदिना आणि कोथिंबीरची चटणी तयार केली किंवा तुम्ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर ही होती आपली क्रिस्पी कोळंबीची रेसिपी. तर कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. चला तर बाय बाय.